मी मगाशी वारंवार सांगत आलोय की मला ज्या धमक्या देतात त्याच्याबद्दल मी काही तक्रार करणार नाही, त्याच्याविषयी काही व्यक्त व्हायचा संबंध नाही आहे. पण महाराष्ट्राचं आराध्य दैवत, हिंदुस्थानचं आराध्य दैवत असणाऱ्या शिवाजी महाराजांच्या बद्दल ज्यानं विखारी बोललेला आहे, ज्याच्या मनात विष आहे, अशा व्यक्तींच्यावर तातडीनं कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे. आता जे कोण वैद्य नावाचा व्यक्ती आहे त्यानं कशा पद्धतीनं कमेंट्स त्या बोलभिडू चॅनेलवर सुद्धा एका ह्याच्यावर मला एका मित्रानं आत्ताच पाठवलंय की अत्यंत विषारी, विखारी, आपली वर्णवर्चस्ववादी मनोवृत्तीची काही मंडळी महाराष्ट्रात आहेत असं या सगळ्या ह्याच्यावरून दिसतंय. पण ह्याला पायबंद घातला पाहिजे. महाराष्ट्रानं पुन्हा एकदा हे जागृत झालं पाहिजे असं या निमित्तानं मला वाटतं.
आपण पुढे तक्रार वगैरे काही पोलिसात करणार आहात का आणि मुख्यमंत्र्यांना काय सांगणार?
नाही, अशा पद्धतीनं मी वारंवार सांगत आलो की अशा पद्धतीचं उन्मादी जे वातावरण आहे ते दुसऱ्या बाजीरावच्या काळात होतं. वर्णवर्चस्ववादी वृत्तीतून एक उन्माद तयार होतो आणि त्या उन्मादातून हे सगळं चाललेलं आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या सगळ्या गोष्टींना आळा घालण्यासाठी ठोस पावलं उचलली पाहिजेत. ज्या व्यक्ती अशा पद्धतीनं व्यक्त होत आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
खरं तर प्रशांत कोरडेवर गुन्हा दाखल झाल्यानंतर तो संरक्षण मिळाला, मात्र तो आता फरार असल्याची माहिती आहे. काय नेमकं तुमचं पोलिसांचे बोलणं झाले याबाबत?
नाही, माझं याच्या बाबतीत काय, मला कुणी पोलिसांनी संपर्क केलेला नाही. मीच काल गेलेलो होतो की माझा जे काय माझ्याकडचं रेकॉर्डिंग आहे ते तुम्ही घ्या, त्याचा फॉरेन्सिक काय तो असतो तपास काय म्हणतात त्याला, तो सगळा करा आणि सत्य काय ते लोकांसमोर येईल. त्याच्यामुळं आत्ता त्याला अटक का होत नाही, तो फरार का आहे आणि इतके दिवस कसा फरार राहू शकतो, हा एक प्रश्न माझ्या मनात आहे.